तर नमस्कार मंडळी, कालच्या भागात तुम्ही बघितलंच, वासुदेवचा भाऊ जो आहे महादेव, ते गेला तंटामुक्ती अध्यक्षाच्या घरी आणि तंटामुक्ती अध्यक्षाच्या सहाय्यानं आता वावरामध्ये हिस्सा टाकत आहे. तर पाहू मग आजच्या भागात काय होते ते, है ना. त्यांच्या घरात भांडण होत राहतील, पण तुमच्या चेहऱ्यावरचे हास्य कमी होणार नाही. चला तर मग मंडळी, राम राम नारायणराव.
राम राम बंडू पाटील, बोला ना, कसं काय येणं केलं इकडं?
अरे काही नाही नारायणराव, आलतो म्हणलं सहज. काय म्हणतो, कसं आहे घरी? घरी म्हणलं सगळं ठीक आहे ना?
हो बंडू पाटील, सगळं तर ठीक आहे बा. काऊन असे काऊन विचारायला तुम्ही?
काही नाही म्हणलं, काल महादेव मा घराकडे आलता, सांगे मले घरी जरासा वाद झाला म्हणे वावरासाठी. तर म्हणे बा मी माया म्हणे हिस्सा मागू राहिलो म्हणे, काय गलत करू राहिलो म्हणे बा, असं म्हणे ते मले. त्याला काल समजावलं मी, म्हणलं तू जाय घरी जाय म्हटलं तू, मी उद्या येतो घरी तो त्याच्यानंतर आपण बोलू म्हटलं बा काय तर है ना. तर तेच म्हणलं बा काय मॅटर झालं हे म्हणलं आधी विचारून घ्या.
अरे वारे लेका महादेव, बहीण भल्लाच कुठं नाही तू? हा घरचे भांडणं लेका तू गावाच्या तंटामुक्तीत घेऊन गेला म्हणजे सांग लेका, जमली का तू? आपल्या घरात म्हणलं बोलून हा प्रश्न मिटला असता ना बे. हा घरचे भांडणं म्हणलं तू असे गलीवर आणू लागला, सांग लेका. हा आज म्हणलं बायकोच्या मनानं ऐकून लेका तू हे जे घर वाटप करू राहिला हे म्हणलं बरोबर नसते म्हणलं महादेव. हा एकटीत म्हणलं जेवढी शक्ती आहे तेवढीच म्हणलं अलग होण्यात नाही ना, पण लेका तुला काय समजणार आहे बे? हा बायकोचा लेका बैल झाला ना तू, बायकोचा भाड्या झाला ना लेका.
अहो मामाजी, हे बी गोष्ट म्हणलं तर शिबीने सांगितली असेल म्हणलं त्याले. हा मला माहित आहे ना निकाल कोणाचा म्हणलं कसा दिमाग चालते हे मला निकाल माहित आहे ना.
अहो बाबा, भावा भावात वाद नाही झाला पाहिजे म्हणून तंटामुक्ती अध्यक्षाजवळ गेलो होतो मी. हा माया म्हणलं कोणता असा गलत उद्देश नव्हता म्हटलं, तुम्ही मला असा गैरसमज करू नका घेऊ म्हणलं मायाविषयी, समजलं का? यायले म्या बंडू मामाले कायसाठी बोलावलं इथं? हा न्याय करायला बोलावलं म्हणलं बाबा. हा नाही तर तुम्ही सांगा, आपल्या जर दोन दोन गोष्टी जर झाल्या असत्या तर मला या गोष्टीत मजा आहे का? हा म्हणून मी बंडू मामाला बोलावलं ना. काय गलत केलं म्या सांगा बरं, तुम्ही काय गलत केलं तर?
नारायणराव, मी का परका माणूस आहे का राजू? माय फक्त एवढंच म्हणणं होतं की बा कोर्ट कचेरीत गेल्यापेक्षा गावातला वाद बा गावात चांगला राहते असं वाटलं मला. आता बंडू मामा तुमच्या सर्वांचं झालं का बोलून? आता जरासा मी बोलू का म्हणलं? वा वा, काहून नाही बोल ना, ऐकून घ्यायसाठीच चालू मी इथं. बंडू मामा, आज म्हणलं 35 ते 40 वर्ष वय आहे मी, है ना. माया लायना भावाले महादेवले तुम्ही फक्त एवढं विचारा की बा इतक्या वर्षात मी किती खेप तू वावरात आला बा? हा अरे मामा, त्यानं म्हणलं वावराचा धुराय नाही वलांडला. हा त्याच्या शिक्षणाला पैसा म्या पुरवला, खाणं पिणं, त्याचे पुस्तकं, कपडा लत्ता हे ते निकाल पैसा म्या पुरवला ना. इवन एवढंच नाही बा त्याचं लग्न नाही करून दिलं. हा एवढा मोठा पैसा म्या पुरवला आणि मला सांगा तुम्ही 2 एकर वावर जर मी शिल्लक मागितलं तर काय गलत केलं बा? हा यातनी म्हणलं काही गलत आहे का मामा? नाही, गलत केलं असं नाही म्हणून राहिलो आम्ही, है की नाही? दोन्ही पार्टीचं पहिले ऐकून घेऊ काय ते, है ना, कोणाचं काय म्हणणं आहे बा हे ऐकल्याशिवाय म्हणलं कोणताच निर्णय घेता नाही येत ना मला बी, है की नाही? हा तर हे आता महादेवला पहिले विचारून घेत ना काय तर महादेवचं. हा का रे बा महादेव, आता वासुदेवनं म्हणलं 2 एकर वावर शिल्लक मागितलं, त्याचं म्हणणं आहे की बा त्यानं तुझ्या शिक्षणाला खर्च लावला, कपडा लत्ता तो लग्न करून दिलं म्हणते. खरी गोष्ट आहे का हे? हे सांग पहिले मला, हे गोष्ट खरी आहे का?
हो मामा, खरी गोष्ट आहे. पहिलीपासून म्हणलं त्यानं निकाल शिक्षण केलं म्हटलं माया. खरी गोष्ट आहे, ते काही खोटा नाही बोलू लागला मामा.
हो का? मग तुला काय म्हणणं आहे? वासुदेवला म्हणलं 2 एकर वावर शिल्लक द्यायचं का? पाय, तोही जर इच्छा असन तर आपण म्हणलं त्याला 2 एकर वावर शिल्लक देऊन टाकू, आणि तोही जर म्हणलं इच्छा नसन तर आणखी कोणता तरी म्हणलं तोडगा काढता येते. हा, काय वाटते तुले?
माय नाही हो बापा काकाजी, तुम्ही न्याय करायला आले का आम्हाला फसवायला आले म्हणलं? आम्ही म्हणलं आमच्या हिस्साचाच वावर मागून राहिलो ना, आम्ही का शिल्लक मागितला का? जेवढं आहे म्हणलं 15-15 एकर येते ना दोघाले वावर, मग म्हणलं आम्ही कमी करून घेऊ बा. हा, कमी घ्या तर म्हणलं इथे विषयच नाही येत ना काकाजी, असे कसे बोलू लागले म्हणलं? हा, असा न्याय करता का म्हणलं तुम्ही गावात नाही? हा, तंटामुक्ती अध्यक्ष कोण केला हो तुम्हाला?
अगं तसं नाही हो बाई, मी फक्त म्हणलं त्याले विचारून राहिलो बा, तू इच्छा आहे का द्यायची त्याला दे म्हणलं का म्या. आता बिचारा तूही माझ्या पोरीसारखीच आहे, मी म्हणलं कोणाचं नुकसान नसतं होऊ देत ना, त्याला फक्त मी विचारून राहिलो बा तुला त्याला शिल्लक वावर द्यायचा आहे का नाही द्यायचं, एवढंच विचारलं फक्त म्या.
नाही ना काकाजी, वावर जर म्हणलं त्याला द्यायचं असतं तर म्हणलं इथं तुम्हाला काय बोलावलं असतं? आम्ही म्हणलं घरच्या घरीच नसतं सलटवलं का? पाप गड्या, मला म्हणलं अर्धा हिस्सा पाहिजे, मी काही तुम्हाला काही चुकीचं नाही मागू लागली म्हणलं, जे हाय माया मला तेवढं द्या ना, शिल्लकच्या गोष्टीचं मला काम नाही म्हटलं.
चला आता म्हणलं दोन्ही पार्टीचं बोलणं ऐकून घेतलं आपण, नेमकं मॅटर काय आहे हे आपल्याला समजलेलं आहे. आता म्हणलं याचा न्याय निवाडा सोमवारी होईल, सोमवारी पाहू, आता सोमवारी आपण अंतिम निकाल देऊन टाकू.
पहा म्हणलं शंकराचे बाबा, तुम्ही तर तुमच्या भावाची लयच गॅरंटी देत जा, मा भाऊ असा नाही करत, मा भाऊ तसा नाही करत, मा भाऊ मा शब्दाच्या बाहेर नाही. हा, आता काय झालं म्हणलं, करा ना तुमच्या भावावर खर्च. हा, राब राब मेहनत केली म्हणलं आपण, आणि म्हणलं मला तुमचा भाऊ खाऊ लागला ना, हा तुमचा हा भाऊ मला खाऊ लागला म्हणलं.
सरस्वते बरोबर बोलू लागली म्हणलं तू, असं मला वाटलं नव्हतं माधव तंटामुक्ती अध्यक्षाच्या घरी जायन बा आणि घरचे भांडणं तंटामुक्तीत नेन म्हणून, असं वाटलंच नव्हतं मला. त्याला म्हणलं मावा जरासा भरोसा नव्हता का? हा, थोडासा त्यानं मावावर भरोसा दाखवला नाही. सांग म्हणलं किती केलं म्हणलं म्या महादेवसाठी, हा आखरी त्यानं म्हणलं दाखवून दिली म्हणलं मला.
शंकराचे बाबा आपण झालो म्हणलं अडाणी, त्याचं म्हणलं काही सांगता नाही येत. तहसीलदाराजवळ जाऊन म्हणलं त्यांना नाही ते वावर म्हणलं त्याच्या नावावर उतरून घ्याव निकाल, काय सांगता येते बापा आपल्याला म्हणलं जिंदगीभर भूमिहीन राहिला का, आता का जमिना घेणं होतं का म्हणलं शंकराचे बाबा? तेवढं पाहिजे बाबा काय तर जरा म्हणलं हुशार राहा म्हणलं त्याच्यापासून. वाई अहो दे ना मला चहा बिस्किट वा, मला भूक लागली ना गड्या, किती वेळची भूक लागली मला, तुला किती खेप मागितलं ना मला चहा दे, दे ना लवकर. थांब ना रे, उपासला का खाले? हा आता देत तुला खाले. नीरा खाय खाय करतेत माले लेकरं. अहो दे ना आई वा, मला भूक लागली ना. हो थांब जरासा.
सरस्वती तुला एक गोष्ट सांगू का, तंटामुक्ती अध्यक्ष म्हणलं एक नंबर माणूस आहे, त्याला म्हणलं न्याय प्यारा आहे, ध्यानात ठेवजो, ते जे करन ना ते म्हणलं योग्यच करणार आहे. आणि जमलंच तर म्हणलं ते महादेवले असा धडा शिकवण म्हणलं काही सांगता बी नाही येत. आजपर्यंत म्हणलं गावात त्यांना जेवढे न्याय केलेले आहेत त्याच्याविषयी म्हणलं कोणीच नाराज नाही आहे सरस्वती. हा तू म्हणलं टेन्शन घेऊच नको, एकदा म्हणलं मी त्याची भेट घेतोच आणि त्याले विचारतो आणि त्याले म्हणलं निकाल असं सांगतो ना सविस्तर समजावून, तेव्हा त्याच्या लक्षात नाही येईन ते, तसं लक्षात येईन का त्याच्या?
माय हो बाई, भेटून या बाबा त्याईले, नाही तर बस माया तर म्हणलं बस शंकराजी बाबा जीव म्हणलं असा धडधड करते म्हणलं.
काही नाही होत सरस्वती, तू टेन्शन नको घेऊ म्हणलं. आपण जरी म्हणलं अडाणी हाव, पण म्हणलं आपण गावात इज्जत कमावली म्हणलं सरस्वती. अहो आपल्या संग खराब होतच नाही, पाहिजे नाही तू. बरं मी येतो त्याच्याकडे जाऊ ना.
आबाजी, अरे ओ आबाजी, ओ हे इकडे इकडे मांग मांग.
कोण होय?
अरे आबाजी मी हो ना बंडू, थोडं काम होतं म्हणलं तुमच्याकडे. एक मला गोष्ट विचारायची होती तुम्हाला बा.
मला गोष्ट विचारायची होती? कोणती गोष्ट होती बापा?
अरे आबाजी ते हागवणे नाही का हो आपल्या गावात नी?
हो नारायण का? नारायण आगवणे का?
ते त्याची केस आलती म्हणलं आपल्याकडे तंटा मुक्तीत नी. त्याचा जरा घरगुती वाद आहे, शेती आहे त्याची 30 एकर. तर आपला हे जे वासुदेव आहे मोठावाला, ते म्हणते मला 2 एकर शिल्लक दे बा. आणि लाईनाचं म्हणणं आहे की बा समजा म्हणजे मी कायला देऊ बा, जे माईवाली आहे 15 एकर ते तर मी माई तर 15 घेणार असं म्हणते बा ते. तर म्हणलं या मॅटरचा न्याय कसा करावा?
बंडू राजा मले कुठं एवढं समजते? एक तर काळ होता, त्या काळात होतो मी तंटामुक्ती अध्यक्ष. आता तोय म्हणलं नवीन नवीन काम आहे बा, तू पाय ना माझ्यापेक्षा म्हणलं तुला समजते ना.
अरे नाही ना आबाजी, याचा म्हणलं न्याय तुम्हालाच करावं लागते. हे गोष्ट म्हणलं जरा माझ्या डोक्याच्या बाहेरची वाट राहील मला, थोडं सांगा ना मला यातनी काहीतरी.
असं म्हणतो? एक काम करतो मग, आता ते जे आहे ना महादेव, ते काय म्हणते 2 एकर वावर मा भावाला देत नाही म्हणते आहे ना. अरे त्या वासुदेवनं लय कष्ट केले म्हटलं. एक काम कर तू, महादेवले म्हणा ठीक आहे म्हणा, 15-15 एकर मी दोघाले वावर देतो म्हणा, पण म्हणा हे वावर तुला घरी वाया लागन, पडीत पाडता येणार नाही, मग त्यांना देता येणार नाही. एक वर्ष जरी किंवा समजा तो कोणाला मग त्याला दिलं किंवा पडीत जर पडलं तर ते निकाल वावर म्हणा तुले या वासुदेवच्या नावानं करून द्या लागन असं म्हणते. पाय ना कसं येतं मग झाल्यावर.
अरे हो राजा आबाजी, चला हे गोष्ट तर म्हणलं माझ्या डोक्यातच नाही आली. आता पहा ना उद्या उद्या असा न्याय देतो का नाही सर्वाले म्हणलं चारी खाणे चित करतो. <laughs> तर बघितलं का मंडळी, बंडू पाटलानं महादेवला धडा शिकवण्यासाठी आप्पाजीची कशी मदत घेतली ते. तर उद्याला आपण पाहणार आहोत बंडू पाटील महादेवला कसा धडा शिकवते ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पाहायला विसरू नका Taka Tak Vitthal Dake.